हा रस्ता मेडिकल कॉलेज ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणारा रस्ता आहे. आमदार नमिताताई मुंदडांच्या अथक प्रयत्नातून हा रस्ता चारपदरी रुंद झाला. मध्ये डिवायडर आहे. मूळ प्रश्न आहे, अंबेजोगाई नगर परिषदेच्या विद्युत विभागाचे डोळे कधी उघडणार आहेत? शहरातील मुख्य रस्त्यावर पथदिवे बसवण्याची जबाबदारी नगर परिषदेची आहे. अंबेजोगाई शहराबाहेरील अनेक गोरगरीब रुग्णाचे नातेवाईक विविध तपासणीसाठी शहरातील खाजगी लॅबवर जातात किंवा इतर कामासाठी शहरात जाताना या रस्त्यावर अंधार असेल तर नवीन व्यक्ती हे अंतर पार कसा करू शकेल? यापूर्वी शहरातील खांबावर मोठे पथदिवे होते. मात्र त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी महापारेषणचे बिल जास्त येते म्हणून खांबावर पथदिव्याऐवजी मेणबत्तीसारखे चायना मेड बल्ब बसवण्याचा सल्ला दिला. जुने मोठे पथदिवे सभागृहाच्या वरच्या बाजू रूममध्ये ठेवलेले आहेत असल्याचे समजते. हा मेडिकल रस्ता असल्याने अत्यावश्यक सेवेत येतो. या रस्त्यावर किमान मोठे पथदिवे नगरपरिषद प्रशासनाने बसवावेत अशी मागणी जनतेतून होत आहे. बघू नगरपरिषदेच्या सी ओ दखल घेतात की.